खूप शिक्षण घेऊनही मला नोकरी मिळाली नाही. यामुळे दुसरे काहीतरी काम करून आपला उदरनिर्वाह केला पाहिजे आणि आईवडिलांचाही सांभाळ केला पाहिजे, हा विचार माझ्या डोक्यात येत होता. सरकारी नोकरीसाठी मी खूप वेळा ट्राय केला होता, पण अगदी थोडक्यात माझा चान्स जात असे. शेवटी माझं वय पण वाढत चाललं होतं. यामुळे आपण काहीतरी कामधंदा शोधलाच पाहिजे म्हणून मी काम शोधण्यासाठी पुण्यामध्ये आलो होतो. पुण्यात माझं कोणीच ओळखीचं नव्हतं. एवढ्या मोठ्या शहरात मला काम शोधायचं होतं. सुरुवातीला मी कोणतंही काम करणार होतो. एकदा का इथे आपली ओळख झाली तर दुसरीकडे चांगल्या ठिकाणी नक्कीच काम मिळेल असा विचार माझ्या डोक्यात येत होता. खूप काम शोधल्यानंतर मला एका मॉलमध्ये काम मिळालं होतं. मॉलचे मालक मुंबईला असायचे. यामुळे मॉलची सारी देखरेख मालकीणलाच पाहावी लागायची. चार पाच दिवस मला खूप जड गेले होते, कारण माझी ओळख नसल्यामुळे ओळख नसल्यामुळे मला खूप अवघडल्यासारखं व्हायचं. मॉलच्या वरच्या मजल्यावरच मालकीण राहत होती. मॉलच्या समोरच वॉचमनची एक छोटीशी रूम होती. तिथे मी माझ्या राहण्याची व्यवस्था केली होती. दिवसभर मॉलमध्ये काम करायचं आणि संध्याकाळी वॉचमनच्या रूममध्ये झोपायचं. त्या परिसरात सर्वत्र आमच्या मालकिणीने कॅमेरे बसवले होते. यामुळे कोण काय करतो हे तिला घरात बसून कळत होतं. आठ दिवसातच माझा प्रामाणिकपणा तिला समजला होता. यामुळे ती मला तिच्या घरातले कामही सांगू लागली होती. मालकीण फारच सुंदर होती. तिचा नवरा आठवड्यातून एकच दिवस यायचा आणि दुसऱ्या दिवशी तिकडच्या मॉलवर निघून जायचा. मालकिणीचे वय माझ्यापेक्षा खूप होते. या वयात ती फार सुंदर दिसत होती. काही दिवसांनी ती ती मला तिच्या बंगल्यात जेवणासाठी बोलावून घेऊ लागली होती. सुरुवातीला मला खूप लाज वाटायची, कारण मी खेडेगावातील होतो. यामुळे शहरातील लोकांबरोबर जुळवून घ्यायला मला बरेच दिवस लागले होते. मालकीण मला घरातील कामं सांगत असे. यामुळे माझ्या सहकारी कामगारांना वाटायचं, हा तर आपल्यानंतर कामाला आलाय आणि याची मालकीण आणि याचे मालकीणबरोबर चांगले सूत जुळवू लागले. तेही तेही माझ्यासारखेच तरुण होते. त्यामुळे त्यांच्या भावना मी समजू शकत होतो. माझ्याही लग्नाचं वय होऊन गेलं होतं, पण मालकिणीला याविषयी मी सांगितलंच नव्हतं. दुपारच्या वेळी सर्व कामगार मॉलमध्ये जेवायचे, पण मालकीण मात्र मला तिच्याजवळ जेवणासाठी बोलवायची. यामुळे माझ्या मित्रांना वेगळाच संशय येऊ लागला होता. त्यांना वाटायचं, हा वरती जातोय म्हणजे मालकिणीला खुश करून येतोय. त्यांचा हा गैरसमज मी सारखा दूर करायचो. एवढं सांगूनही त्यांना वाटायचं, समीर हा खोटंच बोलतोय. काही दिवसांनी मालकिणीने मला गाडी चालवायलाही शिकवली होती. यामुळे शहरातील सर्व रस्त्यावर मी चांगल्या पद्धतीने गाडी चालवत असे. एकदा मालकिणीला गोव्याला जायचं होतं, तेव्हा तिला मला तिच्या नवऱ्याकडे सोडायचं होतं. यासाठी मला ती सोबत घेऊन जाणार होती. तिचं म्हणणं होतं, मी मी देखील त्यांच्यासोबत गोव्याला यावं. यासाठी मी नकार दिला होता, पण मालकीण खूप आग्रह करत होती. यामुळे मला त्यांच्याबरोबर गोव्याला जावं लागणार होतं. मी चांगली गाडी चालवतोय म्हणून त्यांनी मला तयार केलं होतं.
मुंबईला जाताना आम्ही गाडीत दोघेच होतो. यामुळे बराच वेळा ती माझ्या अंगावर पडायची. त्यामुळे तिच्या वागण्याचा मला वेगळाच संशय येऊ लागला होता. तिच्या वागण्यावरून मला कळत होतं की तिला खुश करणारा मुलगा हवा होता. खूप वेळा मला ती संधी आली होती, पण मी त्याकडे दुर्लक्ष करायचो. मला वाटायचं मालक जवळ राहत नाहीत म्हणून मालकीण असं वागत असणार. पण खूप सावध राहूनही मला नकळतपणे तिने तिच्या जाळ्यात ओढून घेतलं होतं. यामुळे कुठेही जाताना ती मला सोबत घेऊन जात असे. आमच्या दोघांविषयी तिच्या नवऱ्यालाही माहीत झालं होतं, पण तिच्यासमोर तो काहीही बोलत नव्हता. ती मला म्हणायची, हे बघ समीर, नुसता पैसा असून चालत नाही रे. जगण्यासाठी जे आवश्यक असतं ते रोज मिळालं ना तरच माणूस खुश राहतो. मग तो बाई असो किंवा पुरुष. रोजच्या रोज एकमेकांच्या गरजा पूर्ण झाल्याच पाहिजेत, तरच जीवनाला अर्थ आहे. नाहीतर जीवन जगून काय उपयोग? इकडे मालकिणीने मला चांगलाच घेराव टाकला होता. तर गावाकडून मला माझ्या लग्नासाठी बोलावून घेऊ लागले होते. माझी खूप इच्छा होती, पण मालकीण मला सोडायला तयार नव्हती. अखेर तिला माझ्या लग्नाचं कारण सांगून मी गावाकडे निघून आलो होतो. माझी तब्येत पाहून माझे वडील मला खूप रागावले होते. यामुळे माझ्या वडिलांनी मला सुनावले, हे बघ पोरा, लग्नानंतर तू शहरात जाऊच नकोस. इथेच पोटापुरतं काम कर आणि आमच्यासमोर राहा.